लक्षवेधी लक्ष
अध्यक्ष महोदय, या संदर्भात लक्षवेधी पहिल्या दिवशी दिली अध्यक्ष महोदय, अजून ती लक्षवेधी याच्यावर आली नाही. मान्य आम्हाला मान्य आहे अध्यक्ष महाराज. म्हणून अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी घ्यायला पाहिजे होती अध्यक्ष महाराज. त्यामुळं अ, अध्यक्ष महाराज अडीचशे दिवस शेतकऱ्याचं आंदोलन, शेतकरी मरू शकतो अध्यक्ष महाराज त्यामधला एखादा, तुम्ही अशा आ- बाकी
आपण वरती देतील. लक्षवेधी क्रमांक एक मान्य आहे. लक्षवेधी क्रमांक
लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष महोदय छापला.
कंबे गाव येतं, त्यामध्ये खडी क्रशर आणि याचा प्रचंड त्रास गावकऱ्यांना होतोय आणि त्यामुळं ग्राममध्ये ठराव करून या दोन्ही क्रशरना चालण्यास हे उत्तरात सांगितलंय की एकदा ग्रामपंचायतीने एकदा ग्रामपंचायतीने दिलेली नाहरकत रद्द करता येत नाही. इथंपर्यंत तर त्यामध्ये ग्रामपंचायतीने सांगितलेलं आहे की ही अपरात्री दिवस उगवल्यानंतर आणि सूर्यास्त करायची.
तीन वाजता वाहतूक होते, त्यामुळं तो एक वेगळा प्रचंड त्रास. एक हे क्रशर चालू व्हायच्या आधी दिवाळीपर्यंत आढळून येत नाही, किंवा तिथं संतोषगिरी डोंगरावर संतोषगिरीचं किंवा तिथं नागो
आता पॉइंटेड प्रश्न घ्यावा लागेल साहेब, आज खूप.
नाही, उत्तर आहे ना त्याचं उत्तर
हो, तर पॉइंटेड प्रश्न उत्तर घेतलं तर आपण पुढे जाऊ शकू, बाकीच्या शकेल.
मी भाषण करत नाही, उत्तर दोष काय आहेत हे सांगितल्यावर ते योग्य निर्णय घेतील अशी आशा आहे. त्यामुळं मी डंपरने एक नागोबाचं डंपर चालकाने धडक देऊन पाडलं, एफ आय आर झालं, उत्तर झालेलं आहे, किंवा वृक्ष लागवडीचं नुकसान झालंय, किंवा वन तो हवा प्रदूषित झाली, तर एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटला तक्रार केल्या, बरंच सहकार्य केलं. उद्देश हा होता की एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटनी येऊन ती करावं आणि ग्रामपंचायतीला सांगून यावं. एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटची कधी आले आणि कधी गेले अध्यक्ष महोदय काही कळलंच नाही, आणि त्यामुळं पुन्हा चांगला अहवाल दिला. फुटावर परवानगी असताना सुरुंग घ्यायची हे वीस वीस पंचवीस पंचवीस फूट मुळं तक्रारी अर्जही लोकांनी केलेले आहेत. त्यामुळं अध्यक्ष महोदय सगळा रस्ता तर एकीत करावी असा आमचा हे आहे. आणि काय आहे की
हिस्ट्री बरीच मोठी आहे, तर त्यापेक्षा मी आता त्याच्यात जात नाही. डेट ठरवून सात दिवसाच्या आत एकदा डेट ठरवू आणि डेट अधिकारी, कार्यकारी अभियंता साबा, आपले महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाचे उपप्रादेशिक अधिकारी, वरिष्ठ भूवैज्ञानिक आणि तहसीलदार प्रांत आणि आमचे महसूलचे अधिकारी.
पर्यावरणचे उपप्रादेशिक अधिकारी, त्यानंतर कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी, वैद्यकीय अधिकारी आणि तिथले बॉडीशी बसतील, स्पॉट व्हेरिफिकेशन करतील. ग्रामपंचायतनी निर् उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नावर किंवा जे काही शंका किंवा समजा ग्रामपंचायतच्या सरपंच किंवा गावकऱ्यांचं समाधान झालं नाही तर मी स्वतः मग त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन करून मग ते बंद करायचं का, आपल्याला खडी लागणारच आहे, राज्याला वाळू लागणारच आहे, त्यांनी मुरुम लागतो आणि त्यासोबत ते खडी चालवणारे, क्रेशर चालवणारे सर्व त्यांचे मालक एकदा पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक उत्तर उत्तर देण्यासाठी नाही, दोन घेता, चला
क्रमांक दोन,
नाही नाही सन्मान एक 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 घेतलं.
लक्षवेधी क्रमांक दोन.
आता जर सन्मान्य सदस्य नसतील ना तर आपण पुकारा आणि ते उत्तर आहे. नंबर प्रमाणे घ्या. नंबर गेला की आम्ही लक्षवेधीचं उत्तर पटला महोदय वितरित केल्याप्रमाणे.
माननीय अध्यक्ष महोदय, हा प्रश्न ना प्लॉट अलॉट केले आहेत, याची एकंदर संख्या जवळपास महानगरपालिकेने नऊ हजार वीस प्लॉट भाडे तत्वावर दिले आहेत. नागपूर शहरात किमान आले आहेत. मुद्दा असा आहे की भाडेपट्ट्यात दोन मिनिटं द्यायला, दोन मिनिटं मागतोय मी साहेब, तुम्ही अध्यक्ष म्हणून दोनच मिनिटं.
पॉइंटेड हा पॉइंट पॉइंटेड.
नुसार कारवाई करण्याचा प्रश्नाबाबत भूखंडधारकांना लेखी तक्रारी केल्या करता नजूल जमिनीच्या धोरणाप्रमाणे धोरण आणण्यासाठी लोकप्रतिनिधींनी लेखी पत्र मनपाद्वारे दिले भाडेपट्ट्यांना फ्रीहोल्डमध्ये रूपांतरित करण्याकरता शासकीय अभिन्यास नागपूर महानगरपालिका अस्तित्वात यायच्या आधीपासून आहे. त्यामुळे आपण हे पूर्णच्या पूर्ण बावीस अभिन्यासातला फ्री होल्ड करणार आहेत का? नंबर त्याचप्रमाणे एन आय टीत एकसष्ट हजार सातशे अठ्ठावीस प्लॉट हे आहे, त्याचा प्रस्ताव शासनाकडे गेला आहे. ते अठ्ठा एकसष्ट हजार फ्री होल्डचा केला तर नागपुरातल्या दहा लाख लोकांना याचा फायदा होईल. मायबाप सरकारला जनता आशीर्वाद देईल. त्यामुळे एन आय टी आणि एन एम सीच्या सर्व अभिन्यासातले
सन्मान्य सभापती अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य दटके साहेबांनी जे दोन प्रश्न विचारलेले आहेत की नागपूर आहेत किंवा ज्या काही मालमत्ता आहेत त्याचा नियमित भाडे करार किंवा त्यांना जी काही अतिशय की नागपूर सुधार प्रन्यासनं काही प्रस्ताव ह्या प्रॉपर्टी सभापती अध्यक्ष महोदय नुकताच म्हणजे बारा बारा दोन हजार पंचवीसला, आज मला वाटतं चौदा तारीख, डी असेल, फायनान्स असेल, या सगळ्या विभागांकडनं त्याचा अभिप्राय घ्यावा लागेल. तो तपा तो प्रश्न किंवा लीज बऱ्याच दिवसापूर्वी दिलेला आहे, महापालिका अस्तित्वात येण्यापूर्वीपासून.
माननीय बावनकुळे साहेब इथे बसले आहेत, त्यांना याचून गेला, त्याची नस त्याचं नोट माझ्याकडे आहे. त्यामुळे एन के साहेबांनी इंटरव्हेन करावं, या सभागृहात त्यांनी उत्तर द्यावं अशी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, नीट नागपूर अधिवेशनात आम्ही पहाटे झोपतो, त्यामुळं मी पूर्ण ब्रिफिंग घेतलेलं आहे. मी बोलवतो, एल एन जी डीच्या लोकांना बोलवतो, युडीच्या अधिकाऱ्यांना बोलवतो, सगळ्यांची आम्ही बैठक.
बरं मते साहेब बोला, एक मिनिट, एक मिनिट बोला.
लक्षवेधी क्रमांक तीन.
थांबा एक, एक मिनिट.
महानगरपालिकेपेक्षा या संदर्भात एन I त्रस्त आहेत. मला असं वाटतं या संदर्भात निर्णय घेऊन हे प्लॉट भाडे तत्वावर दिलेलं आहे त्या जागेचा सदुपयोग पाहिलं तर महानगरपालिकेच्या जागेवर ज्या कामाकरता ज्या आणि तिसरा असा विषय अध्यक्ष, माझ्या मतदारसंघात चार वस्त्या अशा आहेत, त्यामुळे त्या लोकांना पट्टे मिळत नाही आणि पन्नास साठ सत्तर वर्षापासून त्या वस्त्या निर्णय घेऊन त्या लोकांना गरीब गरीब ते सगळं.
चला.